नाशिकच्या त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर हल्ला. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे इलेक्ट्रॉनिक मीडिया साम टीव्ही, पुढारी व झी न्यूजचे पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनवणे व किरण तासने यांना बेदम मारहाण करण्यात आली. या मारहाण हल्ल्यात या तिन्ही पत्रकारांना स्थानिक रुग्णालयात उपचार करण्यास आणले, पण किरण तासने हे गंभीर असल्याने त्यांना नाशिकच्या अपोलो रुग्णालयात उपचार करण्यास आणले. व्हॉइस ऑफ मीडियाचे नागपूर जिल्हा अध्यक्ष दिलीप घोरमारे यांच्या पुढाकाराने सावनेर कळमेश्वर व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष सुधाकर बागडे व मंगेश गमे यांच्यासह रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी सहाय्यक पोलीस अधीक्षक सागर खर्डे व सावनेरचे ठाणेदार उमेश पाटील यांची भेट घेऊन त्यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना मागणी निवेदन पाठवण्यात आले व आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच या घटनेमुळे स्थानिक परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. यावेळी निवेदन देताना दिलीप घोरमारे, सुधाकर बागडे, मंगेश गमे, मनोहर घोडसे, मंगेश उराडे, गोपाल सोनबरसे, नितेश गव्हाणे, वाहिद शेख, अनुप पठाणे, सचिन लीडर, शांताराम ढोके व गिरीश आंदे उपस्थित होते. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी नितेश गव्हाणे.
मी Dilip Ghormare, voice of media जिल्हा अध्यक्ष, नागपूर. काल झालेल्या त्र्यंबकेश्वर येथे साम टी व्हीचे चीफ, झी न्यूजचे चीफ आणि पुढारी न्यूजचे चीफ हे बातमी कव्हर करण्यासाठी गेले होते. त्र्यंबकेश्वर मंदिरमध्ये पार्किंग व्यवस्थामध्ये जे भाडखाऊ व्यक्तींनी या तीन पत्रकारावर प्राणघातक हल्ला केला व त्यांना गंभीर जखमी करण्यात आले. अशा या भाडखाऊ प्रवृत्तीच्या लोकांना आम्हाला मुख्यमंत्री हेच निवेदन आहे की यांना अशा लोकांना कठोर कारवाई करून यांना उचित शिक्षा द्यावं. यासाठी व्हॉइस ऑफ मीडिया ते सर्व पत्रकार आज सावनेर येथे पोलीस स्टेशनला येऊन यांचं निवेदन देण्यात आलेलं आहे.
जवळ जवळ रेडी. नाशिकमध्ये एक भ्याड हल्ला झाला पत्रकारावर. ते सगळे महाराष्ट्राचे पत्रकार होते. त्या पत्रकारावर भ्याड हल्ला झाल्यावर त्याचा निषेध करण्याकरता आम्ही सावनेर पोलीस स्टेशनला आलो आहे व्हॉइस ऑफ मीडियातर्फे. तर आम्ही तिथले ठाणेदारांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या गृहमंत्री साहेब आपण त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावं अशी आम्ही आमच्या व्हॉइस ऑफ मीडियातर्फे मागणी आहे.